नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यासाठी समाजवादी पार्टी नवी मुंबई व घर हक्क संघर्ष समितीच्या वतीनं महानगरपालिका सीबीडी बेलापूर किल्ले गावठाण येथे मोर्चा. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता नवी मुंबई महानगरपालिका सीबीडी बेलापूर किल्ले गावठाण मुख्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यासाठी समाजवादी पार्टी नवी मुंबई व घर हक्क संघर्ष समितीच्या वतीनं महानगरपालिका सीबीडी मोर्चा काढण्यात आला. यावेळी खजामिया पटेल, उपाध्यक्ष, घर हक्क संघर्ष समिती यांनी जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारणार नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष करीत असल्याचे सांगितले. सर्व महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे आहेत, पण नवी मुंबई महानगरपालिका या ठिकाणी नाही, त्यामुळे या ठिकाणी पुतळा उभा राहण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. S News Maharashtra साठी रवी पी ढवळे सर, बेलापूर, नवी मुंबई.
मुंबई महानगरपालिका एकोणीसशे ब्याण्णवपासून स्थापना झालेली आहे, परंतु या नव्या मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या लोकांनी बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा फार तुटे त्रुट्या आहेत, बा फार चुकीचं काम केलेलं आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे की संसद भवन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, महा महाराष्ट्र विधान भवन त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि सर्व राज्यामध्ये बाबासाहेबांचे पुतळे उभे आहेत. परंतु या या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अद्यापर्यंत कसल्याही प्रकारे नवी मुंबईचा पुतळा उभारलेलं नवी मुंबईमध्ये पुतळा उभारलेला नाही. तर समाजवादी पार्टीने कमीत कमी आठ महिन्यापासून पाठपुरावा केलेला आहे, तर त्यांच्या पाठपुराव्याला कसल्याही प्रकारे यश असल्या नसल्यामुळे तर आम्ही या ठिकाणी डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या मुख्यालयासमोर बसावा म्हणून आज या मोर्चाद्वारे हे म निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
कुठलाही स्मारक किंवा पुतळा जर बसवला तर त्यासाठी त्याची सुरक्षितता महत्त्वाची असते आणि त्या पुतळ्याचं स्मा म्हणजे आंबेडकरांचं स्मारक असेल आणि त्याची सुरक्षितता या दृष्टीने महापालिकेला कशा प्रकारे सुरक्षित
या नवी मुंबई महानगरपालिका सर्वात चांगली सुरक्षा हा महापालिका मुख्यालयासमोर सुरक्षा आहे. हमेशा त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड असतो, पोलीस स्टेशन समोर आहे. या ठिकाणी सर्वात बेहतर आणि बेट एक बेस्ट एकदम सुरक्षा राहील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुरक्षित राहील. जर इतर ठिकाणी जर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जर उभा केला तर त्या ठिकाणी सुरक्षित राहणार नाही आणि सुरक्षिततेसाठी तुम्हाला अजून खर्च करावा लागेल. या ठिकाणी सुरक्षिततेसाठी तुम्हाला खर्च करण्याची जागा गरज नाही, पण या ठिकाणी खर्च होणार नाही तुमचा. या ठिकाणी ऑलरेडी गेटवर, दोन्ही गेटवर सुरक्षा रक्षक असतात, समोरच येणार आहे पोलीस स्टेशन आहे. चांगल्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुरक्षा होईल.
देशामधली जे जे महापुरुष आहेत, जे व ज्यांना दुर्लक्षित केलं होतं, असे अनेक महापुरुष आहेत की महात्मा ज्योतिबा फुले असतील किंवा संगोळी रायण्णा असतील किंवा बाबासाहेबांच्या कार्याचं आता कोणाला विसर पडलेला असेल तर हे राष्ट्रीय समाज पक्ष किंवा आमचे सहयोगी दल आम्ही खपवून घेणार नाही. या महापुरुषांचा योग्य मान सन्मान व्हावा ह्यासाठी आम्ही सदैव सदैव लढत राहू. कारण बोललं जातं की जिस बाप का बेटा लायक होता है उस बाप की इज्जत होती है, जिस बाप का बेटा नालायक है उस बाप की बेइज्जती होती है. तो हम लोग बाबा साहब के महापुरुषों के संतान हैं, उनके विचारों पे हम लोग चलने वाले हैं. तो उनका किधर अनादर होएगा, त्यांचा कुठं अनादर होईल ह्या पद्धतीचं आम्ही खपवून घेणार नाही. ह्या परिसरामध्ये बाबासाहेबांचं चांगलं ते चांगलं स्मारक व्हावं, त्यांचा पुतळा उभारणं करण्यात यावा, यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष आणि समाजवादी पार्टी आणि त्यांचे सहयोगी दल आम्ही प्रामुख्यानं शासनाकडे ही मागणी करत आहोत आणि आमचं निवेदन आम्ही दाखल करणार आहोत.